हाय हॅलो नमस्कार. आज आम्ही चाललो आहे सतेज पाटील आयोजित अ, krushipradarashan बघायला. तपोवन मैदानामध्ये आहे हे kolhapur krushipradarashan. बघू शकताय तुम्ही, भव्य कृषी आणि पशु प्रदर्शन आहे. एकदम भव्य दिव्य हे प्रदर्शन आहे. चला आतमध्ये जाऊया, बघूया काय काय आहे प्रदर्शनासाठी. तर अ, पहिला स्टॉल हा शेतीचा अवजाराचा होता. ट्रॅक्टर होतं. शेतीची मशागत एकदम उत्तम प्रकारे आपण कशी करायची ह्याची माहिती देत होते. हे नर्सरीमधील वेगवेगळ्या फुलांच्या जाती होत्या, त्याची माहिती इथं देत होते. बघू शकताय तुम्ही, चिन्मय नर्सरीमधील ही सगळी फुले, ही सगळी झाडं मस्त होती. त्याच्यानंतर शेतीसाठी लागणारं छोटं ट्रॅक्टर, मोठं ट्रॅक्टर, व्यंकटेश्वर ट्रॅक्टरनी आपला इथं स्टॉल लावलेला. त्यासाठी जनावरे जनावरांना लागणारं खाद्य इथं होतं. बघू शकताय तुम्ही, प्रत्येक शेतकऱ्यांचा खात्रीशीर साथीदार. त्यानंतर घरगुती तेल घाणा, घराच्या घरी आपण तेल काढायचं, इथे डेमो दाखवत होतो. शेंगदाण्यापासून, सोयाबीनपासून तेल घरच्या घरी आपण काढू शकतो. त्याचं हे मशीन होतं, नवीन होतं, भारी वाटलं, म्हणजे घरच्या घरी आपण तेल काढू शकतो. त्याच्यानंतर हे ऑल बॉडी मसाज होतं. बघा इथं किती गर्दी होती. ते डेमो देत होतं बॉडी मसाज कसं करायचं. त्याच्यानंतर हे पुण्याचा चितळेचा स्टॉल लावलेला आणि गर्दी बघू शकता, एकदम तुफान गर्दी होती. शनिवार होता, सुट्टीचा दिवस होता बऱ्यापैकी, त्यामुळे गर्दी भरपूर होती. ही सवई चव उभ्या महाराष्ट्राची. सवईचे मसाले जबरदस्त असतात, आम्ही नेहमी वापरतो. आणि आम्ही काळं आणि लाल वाटण पण इथे घेतलं सवईचं. त्याच्यानंतर गाड्यांचं पण होतं प्रदर्शन, बघू शकताय तुम्ही. इथे बघू शकताय थार व्हाईट आणि रेड कलरची थार बघण्यासाठी लोकांची गर्दी बघा जबरदस्त. आणि हे टोमॅटो बटाटो कटर होतं, डेमो दाखवत होतं. बघू शकताय तुम्ही कसं त्यांनी डेमो दाखवलाय.
झाला बारीक सर. आता याच्यात तुम्ही बटाटा असता, बटाटा अख्खा टाका सर, तुमच्याची सर. बारीक आहे तर परत टाका सर. फक्त टाकायचं दाबा सर याच्यामध्ये. सर याच्यात टमाटा असतं, टमाटे पण चिरा मॅडम.
त्यानंतर हा कोकणचा मेवा गोड आमसूलचा स्टॉल होता. मस्त होते आमसूल. एकशे वीस प्राईस सांगितलेली, शंभरला दिली. आम्ही पण घेतलं. डायजेशनसाठी चांगला असतं आमसूल. तसेच इथे बघू शकता वेगवेगळ्या पिकांची शेती कशी करायची असते त्याचं इथं प्रदर्शन लावलेलं आहे. सगळे पीक होते ह्याच्यामध्ये, ऊस होतं, हे शेततळ होतं. त्याच्यानंतर केळीची बाग कशी करायची, सगळ्या प्रकारचे शेतीचे प्रदर्शन इथं लावलेलं बघू शकताय तुम्ही. जबरदस्त, म्हणजे तेवढे छोटे छोटे लावलेलं पण सगळं कवर केलेलं ह्यानी, सगळे पीक कवर केलेले. त्याच्यानंतर इथं फळे होती, बघू शकताय तुम्ही. वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी आपापल्या शेतातील फळे इथं दिलेली, त्याची माहिती होती, कुठल्या शेतकऱ्याकडून येते, फळांचं नाव काय, बघू शकताय तुम्ही. जबरदस्त, म्हणजे कोणतंच फळ नव्हतं असं नव्हते, तर सगळ्या प्रकारची फळं होती. भोपळा तर बघा कसला मोठा होता इथं.
बघू शकताय. आणि सर्टिफिकेटवर फळांची सगळी माहिती होती. त्याच्यानंतर प्रदर्शनातील सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे लोकराज्य राजर्षी शाहू महाराज यांची काढलेली कडधान्यापासूनची रांगोळी बघू शकताय तुम्ही. एकदम जबरदस्त तांदूळ, बाजरी, नाचणी याचा उपयोग करून, म्हणजे सगळ्या कडधान्यांचा उपयोग करून राजर्षी शाहू महाराजांची रांगोळी काढलेली होती. एकदम भारी होतं, मस्त होतं, एक आकर्षण होतं प्रदर्शनातलं. त्याच्यानंतर हे पशु बघू शकताय तुम्ही, पशुचा विभाग होता हा. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षी होते, लव बर्ड्स होते. आणि आपण ह्या शेळ्या नॉर्मली बघत नाही, म्हणजे ह्या परदेशातल्या शेळ्या आहेत, बघू शकताय तुम्ही. जबरदस्त बोकड, जगातील सर्वात बुटकी म्हस राधा म्हस, कसली भारी आहे बघा. हिची गिनीज वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद आहे. एकदम काळी भोर, कसली देखणी आहे बघा राधा. त्याच्यानंतर हे बदक एका ठिकाणी जाऊन बसल्यात, बघू शकताय तुम्ही. टर्की पक्षी बघू शकताय कसं बसलंय. जसं आपण भारतामध्ये कोंबड्या खातो तसं परदेशामध्ये टर्की खातात. तर टर्की पण हे तर होते. म्हणजे नॉर्मली आपण हे बघत नाही, हे आपल्याला प्रदर्शनमध्येच बघायला मिळतं. त्यामुळे प्रदर्शन सगळे आवर्जून बघायला जायला, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पशु पक्षीची आपल्याला माहिती मिळते. हा बघा, हा युवराज नावाचा रेडा आहे, बघू शकता तुम्ही कसा आहे, एकदम वेगळ्या पद्धतीचा. आपण नॉर्मली असं नाही बघत, तर प्रदर्शनात हे बघायला मिळतं. त्याच्यानंतर ही म्हैस बघा, शिंग सगळ्यात मोठ्या शिंगाची म्हैस, तिला किती छान डेकोरेट केले. त्याच्यानंतर हा घोडा बघू शकताय तुम्ही, एकदम काळा भोर आणि कसला उंच आहे, जबरदस्त होता. त्याच्यानंतर कोतोलीचा लाडका सोन्या, सोन्या तर बघा कसला आहे सोन्या बैल, एकदम पांढरा शुभ्र आणि त्याचे डोळे आणि शिंग बघू शकताय कसले भारी आहे. डोळे तर एकदम काळे भोर, मस्त होतं. गर सोन्याला बघायला भरपूर गर्दी होती. कोतोलीकरांचा लाडका सोन्या, नाव तर एकदम जबरदस्त. आणि हे बघा, आई, मुलगा, बाप, आजोबा ह्यांचं पूर्ण वंशावळच इथं होतं. जबरदस्त ह्यांनी बोर्ड लावलेला, बॅनर केलेलं, म्हणजे आई, मुलगा, आजोबा आणि वडील हे सगळे एकत्र होते, त्यांचे पूर्ण वंशावळच होती. बघू शकताय पब्लिकचा भिताड कोल्हापूरचा भुत्या, तर हा घोडा होता. बघू शकता तुम्ही कसला आहे, त्याचे केस बघा कसे आहेत. हे सगळं फिरून झाल्यानंतर पाय पण दुखायला लागला आणि भूक पण लागली, तर त्याच्यासाठी इथं स्टॉल बघू शकताय, भरपूर स्टॉल होते. म्हणजे काय तुम्हाला मिळणार नाही असं नाही. पाण्याची बॉटलपासून, चहापासून ते जेवणापर्यंत, बिर्याणीपर्यंत, मटन चिकनपर्यंत सगळं होतं इथं, बघू शकता. आणि गर्दी बघा कसली गर्दी आहे.
मस्त होतं. उसाचा रस पण होता. उसाच्या रसचे स्टॉल होते भरपूर. आम्ही दाबेली खाल्ली, बघू शकताय तुम्ही, मस्त होती दाबेली. त्यानंतर हे मक्याचं कणीस, कसला मोठा स्टॉल आहे बघा मक्याच्या कणसाचा आणि गर्दी तर भयानक होती. त्याच्यानंतर हे रोल होतं, ते आम्ही चिकन रोल खाल्लं. रोलला पण गर्दी भरपूर होती. एकदम मस्त क्वालिटी होती ह्या रोलची. म्हणजे इथं काय मिळत नव्हतं असं नाही, कृषी प्रदर्शनमध्ये खायला सगळं होतं. त्याच्यानंतर पाळणे बघू शकताय, जणू काय आपण कुठल्या यात्रेतच चाललो आहे काय असं फील होतं. सगळ्या प्रकारचे पाळणे होते, बघू शकताय तुम्ही. आकाश पाळणा, तिरका पाळणा, हा झोपाळा मस्त होतं आणि गर्दी पण भरपूर. आता प्रदर्शनमध्ये आम्ही ह्या वस्तू खरेदी केल्या, थोड्याच केल्या पण वेगळ्या अशा होत्या. तुम्हाला कसं वाटलं हे krushipradarashan? चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जाता तर चॅनेलला सबस्क्राईब पण करा.